नमस्कार मित्रांनो, विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बिटल तीन शेळ्या, एक हैदराबादी बोकड. पूर्ण लॉट खरेदीवर एक बिटल पाट मोफत आहे, ती आपण शेवटी पाहणार आहोत. हे पहा, सुरुवातीला हा हैदराबादी बोकड पहा, बाकी पुढे पाहूया. टॉप क्वालिटी हैदराबादी नाशिक कलर, आठ दातावर आहे हा. उंची एक्केचाळीस इंच, वजन ऐंशी प्लस किलो आहे. कानाची लांबी वीस इंच पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे. आणि यानंतर तीन शेळ्यामधली ही एक शेळी पहा, ही आहे चार दातावर, उंची पस्तीस प्लस इंच, दुसऱ्या वेताला चार महिने कन्फर्म गाभण आहे ही. चार दात, पस्तीस प्लस हाईट, चार महिने कन्फर्म गाभण. आणि यानंतर ही दुसरी शेळी पहा, ही तीन पिल्ला देणारी शेळी आहे. आठ दातावर, उंची सदोतीस इंच आहे हिची. आठ दात, सदोतीस हाईट, तीन पिल्ला देणारी आहे ही शेळी. पाहू शकता क्वालिटी एकदम जबरदस्त, कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही पाट आहे पहिला रू, चार दातावर, उंची चौतीस इंच, व्यायला चार पाच दिवस बाकी आहेत फक्त. चार दात, उंची चौतीस, व्यायला चार पाच दिवस बाकी आहेत. पूर्ण लॉट खरेदीवर ही पाट आपल्याला मोफत मिळेल. तिळ्यात जन्मलेली ही पाट आहे मित्रांनो, सहा महिन्याची पाट आहे. टॉप क्वालिटी बिटलमध्ये मोफत दिली जाईल आपल्याला पूर्ण लॉट खरेदीवर. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल. धन्यवाद.